नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MHT CET 2024 PCM group आणि PCB ग्रुपसाठी आक्षेप नोंदवण्यासाठी CET सेलनं विद्यार्थ्यांच्या लॉग इनवर ती सोय उपलब्ध करून दिलेली आहे. गुगलवर जायचं आणि तिथं cet.cell.mahacet.org 2024 type करा. टाईप केल्यानंतर तिथं तुम्हाला स्टेट कॉमन एंट्रन्स सेल तिथं येईल, CET sale येईल, तिथं क्लिक करा. क्लिक केल्यानंतर मेन पेज जे असणार आहे ते पेज ओपन होईल. तिथं तुम्हाला होम, अबाउट अस आणि CETs असं लिहिलं असेल, त्या CETsवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तिथं वर्ष येतील. सुरुवातीला दिसेल तुम्हाला 2000 सध्या जे 24-25 असणार आहे ते दिसेल, त्याला क्लिक करा. ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथं इन्फॉर्मेशन भरावं लागेल की रजिस्टर्ड ईमेल ID जो असणार आहे तुमचा तो तिथं भरा, पासवर्ड करेक्ट भरा आणि साइन इन म्हणा. साइन इन म्हटल्यानंतर पुन्हा एक पेज ओपन होईल की ज्यामध्ये तुम्हाला असं दिसेल की तिथं काही इन्फॉर्मेशन आहे ते वाचत गेली, म्हणजे रजिस्ट्रेशन लिहिलं आहे किंवा काही हेल्प म्हटलेलं आहे किंवा ऑब्जेक्शन ट्रॅकर असं म्हटलेलं आहे. त्या ऑब्जेक्शन ट्रॅकरवर क्लिक करा. पुन्हा एक पेज ओपन होईल. त्या पेजवर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला असं दिसेल की तिथं MHT म्हणजे MHT CET कंसामध्ये PCB group 2024 आणि त्याला त्याच्या शेजारी PCM group 2024 असणार आहे. PCB group आणि PCM group आज कॉमन आहे 24 तारीख, त्यामुळं फक्त PCM ग्रुपच्या विद्यार्थ्यांच्यासाठी 24 मे 2024 ते 26 मे 2024पर्यंत आक्षेप नोंदवायचा आहे. तोपर्यंतच ही उत्तरपत्रिका टॅली करण्यासाठी तुम्हाला सुवर्ण संधी असणारी आहे. बी ग्रुपच्या विद्यार्थ्यांच्यासाठी आजचा दिवसच फक्त असणारा आहे. तर याप्रमाणे हे सगळं बघा, या स्टेप्स तुम्हाला ज्या सांगितलेल्या आहेत त्या स्टेप्सप्रमाणे जा. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर ते म्हणजे की पासवर्ड हा तुमचा अचूक असला पाहिजे. कुठेही स्पेस न ठेवता तुम्ही तो व्यवस्थित जर टाईप केला आणि साइन इन केला तर पुढच्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. मित्रांनो, यावर्षी MHT CETचा निकाल जो असणार आहे तो साधारणपणे 5 जून ते 10 जूनच्या दरम्यान लागण्याची शक्यता आहे. म्हणजे त्याही अगोदर कदाचित लागू शकेल, कारण तितक्या फास्ट ही प्रोसिजर सुरू झालेली आहे. लक्षात घ्या. धन्यवाद.